Maharaj म्हणायचे, ज्याचा आरमार त्याचा दर्या. पण हे ओळखण्यापूर्वीच परकीय आक्रमण हिंदुस्थानावर धुमाकूळ घालत होते आणि त्याचवेळी घारापुरी या बेटावर सुद्धा पोर्तुगीजांनी आपले वर्चस्व प्रस्थापित केले आणि त्यावेळेनंतर आपल्या पूर्वजांची कलाकृती खंडित करण्याचा प्रयत्न केला गेला. तेच पाहण्यासाठी आपण निघालोय घारापुरी या बेटावर, अर्थातच elephanta island. सुप्रभात मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? तर मजेतच राहा. आणि आज आपण चाललोय एका बेटावर, ते सुद्धा मुंबईपासून दहा किलोमीटर अंतरावर आहे. आणि आज आपल्यासोबत पहिल्यांदाच जय आलाय. आम्ही आता चाललोय अं, घारापुरी बेट म्हणजेच elephanta caves पाहण्यासाठी आणि तुम्हाला तिथला इतिहास आणि तिथे कसं पोचायचं वगैरे ते सर्व तुम्हाला गाईड करेन आणि खूप छान हा प्रवास होणार आहे. आता मी पहिली फेरी पकडतोय नऊ वाजताची आणि तुम्हाला मुंबईचा इतिहास काय तो सुद्धा सांगतो. कारण मुंबईचं पहिलं नाव होतं ते म्हणजे पालव बंदर, त्यानंतर अपोलो बंदर झालं, त्यानंतर मग अ, अ, आता गेटवे ऑफ इंडिया. आणि गेट आहे ना हा, आपल्या भारताला जेव्हा स्वातंत्र्य मिळालं ना तेव्हा शेवटचा इंग्रजी म्हणजे ब्रिटिश सैनिक होता तो याच गेटमधून गेला. तर तुम्हाला दिसत असेल कोणत्या गेटबद्दल बोलतोय मी स्क्रीनवर. आणि अजून एक गोष्ट अशी आहे की हा गेटवे ऑफ इंडियाचा गेटपेक्षा जुना हे अ, ताज हॉटेल आहे. तर अ, असं काहीसा इतिहास आहे आणि अजून खूप आहे ते सांगण्याबद्दल, पण अ, आपण आता चाललोय elephanta केव्जला. कधी गेटवेचा ब्लॉग बनवायचा झाला तर त्याबद्दल मी म्हणजे पूर्ण सांगेन तुम्हाला की एक्झॅक्टली काय होतं इथे. तर अ, आता मी चाललोय, बघूया. आम्ही फेरीचं तिकीट पण काढलं, टू नाईन्टी रुपीज काय पर पर्सन रिटर्न असं तिकीट आहे. मित्रांनो, फायनली आम्ही एक तासाचा प्रवास करून आता पोहोचलोय घारापुरी बेटावर म्हणजेच elephanta केव्जवर. आणि तुम्ही इथून दोन मिनिटाचाच वॉक आहे, जास्त नाही. तर तुम्हाला टॉय ट्रेनमध्ये बसून जायचं असेल तर तुम्ही तेही तिथूनही जाऊ शकता आणि चालत दोन मिनिटाचा फक्त वॉक आहे. आम्ही चालत चाललोय कारण चालत सुद्धा बरं वाटतं. आणि तुम्हाला इकडचा इतिहास वगैरे काय तो एक्झॅक्टली तुम्हाला मी सांगणार आहे पुढे जेव्हा आपण आता लेण्यांमध्ये पोचू तेव्हा. मित्रांनो, आम्ही आता ना पायऱ्या चढायला सुरुवात केली. टोटल एकशे वीस पायऱ्या तिकडच्या. आणि इथं आजूबाजूला आहेत ना दुकानं पाहायला मिळतील तुम्हाला. अतिशय सुंदरपणे त्या म्हणतात ती कलाकृती आहे ना ती ठेवलेली आणि ती तुम्हाला जर पाहिजे असेल तर त्याचे चार्जेस म्हणजे थोडेसे हाय असणारच ऑब्विसली, कारण हे ठिकाण आहेत ना मुंबईपासून दहा किलोमीटर अंतरावर असतं, तरी पण पाण्यामध्ये बेटावर आता आपण. मित्रांनो, तुम्ही हे पायऱ्या चढून याल ना तर तुम्हाला असे तीन मार्ग दिसतील. तर समोर जातोय तो मार्ग केव्सकडे जातो म्हणजे लेण्यांकडे, हा लेककडे, आणि इकडे आहे ना तर तोफकडे जातो. तर आपण आता चाललोय elephanta गुफा आहे म्हणजेच केव्स पाहण्यासाठी. रेडी? मित्रांनो, फायनली आमचे केव्स बघून झालेत, पण तिथे कॅमेरा अलाउड नव्हता, तरीसुद्धा मी व्हिडिओ काढलेत आणि तिथला इतिहास आता सांगणार आहे. आणि तिथून आम्ही आता पुढे चाललो आहे कॅनन तोफ बघायला. जवळजवळ पाच ते दहा मिनिटाचा ट्रेक आहे, तो करून आम्ही आता पुढे जाऊ. पण elephanta केव्जला हा नाव कधी पडलं ते तुम्हाला मी सांगतो. elephanta केव्जच्या आधी नाव होतं घारापुरी बेट. घारापुरीच्या बेटाच्या आधीच नाव होतं श्रीपुरी. तर जेव्हा सोळाव्या शतकाच्या पूर्वार्धात पोर्तुगीजांनी इथला ताबा घेतला, म्हणजे जेव्हा ते आले तेव्हा त्यांना एक हत्तीच्या आकाराचं, म्हणजे हत्तीच होता, हत्तीचं शिल्प त्यांना पाहायला मिळालं आणि त्याला elephanta elephanta बोलत त्यांनी या बेटाला नाव ठेवलं elephanta. तर तेव्हापासून elephanta नावाने हा बेट प्रसिद्ध झाला. त्यानंतर मग मराठ्यांच्या म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळात हा बेट मराठ्यांच्या ताब्यात आला आणि त्यानंतर सतराशे चौऱ्याहत्तरमध्ये हा बेट इंग्रजांच्या का ताब्यात गेला. ॲक्च्युली या बेटाची जी म्हणजे केव्ज वगैरे आहेत त्यांचं कामकाज नवव्या शतकाच्या ते तेराव्या शतकाच्या दरम्यान झालं असावं असं इतिहा इतिहासकारांचं म्हणणं आहे. आणि पाच केव्ज आहेत आणि इथे माकडांची संख्या एवढी आहे ना, खायलासुद्धा काय देत नाही. जयला विचारा, म्हणजे जयने फक्त ना बिस्किटचा पुडा काढला, कधी लंपास केला समजलं नाही. पण छान एक्सपिरियन्स आहे, तुम्हीसुद्धा या फॅमिलीला घेऊन, फार काही नाही, खूप छान आहे. फक्त इथे तिकीट जास्त प्रमाणात आकारलं जातं, ते कमी व्हायला पाहिजे, कारण पर्यटक मोठ्या संख्येने येतात तरीसुद्धा तिकीट खूप जास्त आहे. आपल्याला एंट्रीच्या इथे पाच रुपये तिकीट भरावं लागतं प्रत्येकाचं आणि पुढे आल्यावर चाळीस रुपये त्याचं परत. म्हणजे हे कसं काय कनेक्शन आहे ते मला अजून समजलं नाही. जर तुम्हाला माहिती असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि आपण आता फायनली पोहोचू कॅनॉन हिल बघायला, म्हणजे तो बघायला, तर जाऊयात. आणि ही तोप, या तोफेचं वैशिष्ट्य म्हणजे ही तोप त्या काळी थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये फिरायची. तर समोरच आहे, तुम्हाला मी दाखवतो. तर मित्रांनो, आम्ही फायनली पाच मिनिटाचा ट्रेक करून आता वर आलो आणि माझ्या मागे तो पाहू शकता तुम्ही, कॅनॉन नाव आहे तिचं. तर या तोफेचं सुद्धा खूप महत्त्वाचा रोल आहे इतिहासामध्ये. तर तुम्हाला सांगतो या तोफेची खास खास बाब, तर ही तोफ आहे ना थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये रोटेट व्हायची. आपल्याला जर इथे मारा करायचा आहे तर इथे सुद्धा मारा करता यायचा, या साईडला करायचं असेल तर या साईडला सुद्धा करता यायचं. म्हणजे या तोफेचं हे वैशिष्ट्य आहे. आत्ता फिरत नसावी कारण खूप वर्ष जुनी ही तोफ आहे आणि याच्या खालीच तोफेचा जो बारूद असायचा म्हणजे दारुगोळा वगैरे तो ठेवण्यात यायचा. आणि अक्षरशः म्हणजे खूपच मोठी आहे. मी फर्स्ट टाईम एवढी मोठी तोफ पाहिली आहे आणि खूप छान असं आहे. हा ट्रेक म्हणजे ट्रेक पण नाही, दोन मिनटं फक्त चालून वर आल्यावर फक्त पायऱ्या चढायच्या आणि तिथून थोडंसं नॉर्मली रस्ता आहे कच्चा, तो चालून यायचा आणि आपल्याला पुढे ही तोफ पाहायला मिळते. तर तुम्हाला याबद्दल जास्त माहिती असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, तुम्ही जे आता तोफ पाहिलात तर त्याच्यावर प्लीज कोणी बसून फोटो काढू नका, कारण त्याचा इतिहासात खूप मोलाचा वाटा आहे, खूप मोठा मोलाचा वाटा आहे. कारण या तोफेमुळेच या बेटाचं संरक्षण झालं असावं आणि झालं असणार. तर आपण आता इथून दोन मिनटं पुढे पुढे चालत पुढे अजून एक तोफ आहे ती पाहण्या पाहणार आहोत. आणि बघूया आता पुढे काय काय पाहायला मिळतंय आणि खूप छान एक्सपिरियन्स. आणि तुम्ही जर आलात तर माझ्या मते वीकडेलाच ट्राय करा, कारण वीकेंडला खूप पब्लिक असते आणि जसं आपल्याला फिरायचं तसं फिरता येत नाही. आणि ह्या ठिकाणी फिरायला मिळतं, म्हणजे केव्ह सोडून इथं फि-, फिरायला मिळतं व्यवस्थित, इथं जास्त पब्लिक येत नाही. केव्जला खूप जास्त प्रमाणात पब्लिक आहे. आणि खायचं वगैरे असेल तर घरून नाश्ता करून या, कारण इथे खाण्यासाठी व्यवस्थित सोय नाही. म्हणजे खायला वगैरे मिळतं, दुकानं वगैरे आहेत, पण तरीसुद्धा माकडांची भीती आहे, हे लक्षात घ्या. तर मित्रांनो तुम्ही समोर पाहू शकता त्याच आकाराची त्याच डिझाईनमध्ये ही तोफ आहे आणि खूप छान आहे. म्हणजे कोणी डिझाईन केली असेल ना त्याला सॅल्यूट आहे, कारण एवढी मोठी तोफ आणि ती पण थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये. मित्रांनो आपण खाली जाऊन चेक करणार आहोत की काय आहे एक्झॅक्टली. हे आरामात आहे. या तोफची डिझाईन बघा कशी, खूप छान पद्धतीमध्ये याची डिझाईन केली आहे. आणि याच्या खाली सुद्धा अजून एक खोली आहे, तुम्हाला दाखवतो मी. तर मित्रांनो आतमध्ये एक खोली आहे आणि ती किती मोठी आहे ते पाहण्यासाठी आता आपण आतमध्ये जाणार आहोत. पूर्णपणे अंधार आहे इथे आणि I think so इथे कोठा म्हणजे दारुगोळ्याचाच कोठार असावा. हा बघा रूम वगैरे तिथे पूर्णपणे अंधार आहे. तर मित्रांनो माझ्या अंदाजाने हे दारुगोळ्याचं कोठार असावं. तर तुम्हाला याच्याबद्दल जास्त माहिती असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी ह्या बे हा बेट जागतिक वारसा स्थळामध्ये म्हणजेच वर्ल्ड हेरिटेज मान्यता मिळाली या बेटाला. आणि आपण सुद्धा हा व्हिडिओ इथे सेंड करतोय. तर तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. काय डाऊट असेल नक्की विचारा, मी प्रयत्न करेन कमेंटमध्ये सांगायला. व्हिडिओ आवडली असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत मी तशाच काही खास ब्लॉगमध्ये आणि घेतो रजा. Tata, bye bye.